अमली पदार्थ एक घातक सापळा, जो युवकांचे स्वप्न, शिक्षण आणि भविष्य नष्ट करतो. वैयक्तिक आयुष्यापासून समाज आणि राष्ट्राच्या प्रगतीपर्यंत याचा गंभीर परिणाम होतो. या भीषण समस्येला आळा घालण्यासाठी महाराष्ट्र राज्य पोलीस विभागाचा अमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स, संहिता प्रतिष्ठान आणि संकल्प इंग्लिश स्कूल पवनानगर यांच्या संयुक्त विद्यमाने अमली पदार्थ विरोधी जनजागृती अभियान दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आले. आजच्या ह्या विशेष मोहिमेत पोलीस अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आणि शिक्षक एकत्र आले, तरुणांना योग्य मार्ग दाखवण्यासाठी आणि समाजाला अंमली पदार्थाच्या विळख्यातून मुक्त करण्यासाठी. या संपूर्ण उपक्रमाचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल ओव्हाळ यांनी.
त्याचं जे भविष्य आहे, हे भविष्य अंमली पदार्थाच्या नादी लागून वाटोळं करून घेत आहे आणि आर्थिकच साहजिकच या यातून देशाचं भवितव्य जे आहे ते एक उज्ज्वल भवितव्य होणार नाही. यासाठी महाराष्ट्र शासनानं अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स तयार केलं होतं आणि याच्या माध्यमातून अंमली पदार्थाच्या संदर्भातील कारवाया केल्या जातात. मग त्या अंमली पदार्थ विक्रेत्यावर असू द्या किंवा अंमली पदार्थ सेवन करण्यावरती असू द्या. आणि आजपर्यंत अशा अनेक असंख्य कार्य कारवाई केलेली आहे आणि यानंतरही भविष्यात या माध्यमातून कारवाया चालू राहतील. तसेच स्थानिक पोलीस स्टेशन लेवलकडूनही या संदर्भात कारवाई केली जातात. मी या ठिकाणी सर्व नागरिकांना, सर्व विद्यार्थ्यांना एवढंच आवाहन करू इच्छितो की आपण कुठल्याही अंमली पदार्थाच्या सेवनाला किंवा विक्रीला प्रोत्साहन देऊ नये आणि हे आपले एक आद्य कर्तव्य मानून हे बंद करावं. धन्यवाद.
सर, एक शिक्षक म्हणून आपण ह्या ह्या अभियानाकडे कसं पाहता?
सगळ्यात महत्त्वाची जी काही संस्काराची रोजण आहे किंवा रोजवणूक आहे ती शालेय जीवनामध्ये होते आणि या शालेय जीवनामध्ये जसे संस्कार मुलांवरती आपण करू तेच भविष्यामध्ये हे देशाचे नागरिक घडणार आहेत. आणि अशा माध्यमातून आता स- महाराष्ट्र शासनाचा किंवा पोलीस विभागाचा हा जो काही प्रयत्न आहे, संहिता प्रतिष्ठानचा प्रयत्न आहे आणि संकल्प इंग्लिश मिडियम स्कूल असेल किंवा पर्ण विद्या मंदिर असेल, अशा या वेगवेगळ्या माध्यमातल्या शाळांमधून एकत्रित येऊन ही जनजागृती करण्याची जी काही सुरुवात आहे, हा एक खूप मोठा एक माइलस्टोन आहे की हा लोकांपर्यंत संदेश गेला पाहिजे की आपण आपल्या मुलांना जे काही संस्कार देत आहोत ते खऱ्या अर्थानं ते खरेच सजग नागरिक होण्यासाठी योग्य आहेत का? आणि याची सुरुवात ही खऱ्या अर्थानं मला वाटते घरून आणि त्याच्यानंतर शाळेमधून होते. आणि शाळेच्या माध्यमातून मला एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची वाटते की शाळेतले संस्कार हे आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत ते टिकून राहतात.
खरं पाहिलं तर डी सी पी सन्माननीय गणेशजी इंगळे साहेब यांनी आमच्याशी संपर्क केला आणि अ, त्यांनी एक सूचना अशी दिली की आपल्या आपल्या भागातील जे शालेय विद्यार्थी आहेत त्या शालेय विद्यार्थ्यांच्या माध्यमातून आपण एक अ, जनजागृती रॅली या ठिकाणी काढूयात. तर त्यांच्या सूचनेचं आम्ही तंतोतंत पालन करून ही अंमली पदार्थ विरोधी जनजागृती आम्ही या ठिकाणी करत आहोत.
खऱ्या अर्थानं ही आजची ही जी पिढी आहे हे देशाचं भविष्य आहे आणि देशाचं भविष्य जर उज्ज्वल व्हायचं असेल तर ही पिढी नशेपासून दूर राहिली पाहिजे आणि त्याच्यासाठी हा आमचा असलेला प्रयत्न आहे. विद्यार्थी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. या अभियानाला आमचे पवना विद्या मंदिर असेल, त्याचप्रमाणे व्यापारी मित्रमंडळ असेल, यांनी योग्य पद्धतीची साथ दिली. या साधेच्या अजून पुढे मी जाऊन सांगेल की व्यापारी मित्रमंडळ किंवा व्यापारी जे आहेत त्यांनी अजून एक थोडीशी एका गोष्टीचं पालन करणं गरजेचं आहे की कोणी लहान विद्यार्थी त्यांच्यापर्यंत असे पदार्थ घेण्यासाठी येत असतील तर निश्चितपणाने मज्जाव केला पाहिजे. त्याचप्रमाणे संबंधित शाळेशी संपर्क साधला पाहिजे की तुमच्या शाळेतील असा एखादा विद्यार्थी आमच्यापर्यंत पोहोचतो आहे, असे असे पदार्थ मागतो आहे. काय होतं की एखादा एखादा तरुण एखाद्या लहान मुलाला दुकानात पाठवतो ते पदार्थ घेण्यासाठी, ती ही पद्धत थोडी बंद झाली पाहिजे आणि पोलीस प्रशासनाचं देखील या गोष्टीकडे लक्ष असायला हवं.
व्यापारी तर खरं खूप महत्त्वाचा भाग भाग आहे आणि जसं यांनी सांगितलं की ह्याच्यामध्ये अंमली पदार्थ टपऱ्यांमध्ये विकले जातात, तर तो जो भाग आहे त्या दृष्टीने व्यापारी संघटना यावर काहीतरी ठोस पाऊल उचलणार आहे.
ही खऱ्या अर्थानं चांगली चळवळ आहे की आपण पाहतोय की न नवीन पिढी कोणत्या दिशेला चालली आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी आवारे सरांनी मार्गदर्शन केलेलं आहे. ते पोलीस प्रशासनाचं प्रशासनाच्या वतीने आपण कायदे आपल्याला सर्वांना माहिती आहे, परंतु ते कायद्याकडे न जाता प्रत्येकाचा प्रपंच, प्रत्येकाचं कुटुंब कसं कसं वाचलं पाहिजे त्याची सुरुवात खऱ्या अर्थानं आम्ही व्यापारी मित्रमंडळाच्या प्रत्येक दुकानदारांना प्रत्येक वेळेस आम्ही समाजाला हे करत असतो. आणि निश्चितपणाने आमच्या व्यापारी पेठमध्ये कुठल्याही प्रकारचं लहान मुलगा आलं तर आताही जे विक्रेते आहे त्यांना त्या ठिकाणी नक्कीच देत नाही. मग इथून पुढे जे जे आम्हाला साहेबांनी मार्गदर्शन केले निश्चितपणाने ते आम्ही अंमली पदार्थ जे तंबाखू सिगरेट असेल तर शंभर टक्के बंद करण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या व्यापाऱ्यांना या ठिकाणी मीटिंगमध्ये सांगून तो या पुढील काळामध्ये केला जाईल या ठिकाणी अशी आम्ही हमी देतो.
संत तुकाराम साखर कारखान्याचे विद्यमान संचालक आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत आणि संकल्प शिक्षण प्रसारक मंडळाचे ते अध्यक्षही आहेत, ते ह्या अभियानाकडे कसे पाहतात ते आपण त्यांना विचारणार आहोत. काय सांगाल ह्या अभियानाकडे आपण कसं पाहता?
व्यसनमुक्ती अभियानाच्या माध्यमातून आज पवनानगर येथे काढण्यात आलेल्या रॅलीमध्ये पवना विद्या मंदिर आणि संकल्प इंग्लिश स्कूलचे विद्यार्थी या ठिकाणी मोठ्या संख्येने सामील झाले होते आणि त्यामध्ये प्रमुख सन्माननीय लोणा ग्रामीणचे पी I Aware साहेब यांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांच्या सूचनेनुसार या भागातील सर्व पालक, विद्यार्थी आणि सर्व व्यापारी या सूचनांचं पालन करेल अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या मुलांवर संस्कार हे लहानपणापासूनच घडवणे आवश्यक आहे आणि ती जबाबदारी ज्याप्रमाणे शिक्षकांची आहे त्याप्रमाणे पालकांची सुद्धा आहे. त्यामुळे पालकांनी या ठिकाणी जास्तीत जास्त काळजी घेऊन मुलांना या व्यसनाच्या अधीन जाऊ न देता आपली मुलं सुदृढ आणि सशक्त आणि निरोगी कशी राहतील याकडे काळजीपूर्वक लक्ष देणं आवश्यक आहे. आणि त्या दृष्टीने पालकांना मी आवाहन करेल की त्यांनी आपल्या मुलांना सुदृढ सशक्त राहण्यासाठी शारीरिक त्यांची वाढ करण्यासाठी प्रयत्नशील राहावं आणि या व्यसनापासून त्यांना दूर ठेवावं, तरच भविष्यात भारताची पिढी सक्षम ठरेल.
आपण या ठिकाणी पाहिलं की जे पोलीस अधिकारी असतील, शिक्षण शिक्षण विभागातले काही पदाधिकारी असतील, मुलं आहेत त्या ठिकाणी, शिक्षक आहेत, या सर्व सर्वांकडून खरं तर जे व्यसन असेल किंवा हे अंमली पदार्थ विरोधामध्ये खरं तर खूप मोठ्या प्रमाणात अभियान हे दरवर्षी चालतं आणि इथून पुढे चालू राहणार आहे. अशा प्रकारचं कुठलंही अंमली पदार्थ एखाद्या दुकानात विकलं जात असेल त्याच्यावर कारवाई होईल किंवा अशा प्रकारचे छोटे विद्यार्थी त्या ठिकाणी गेल्यानंतर ते जर विक्री करताना दिसले तर ते संबंधित शाळेला, पालकांना ह्या गोष्टी कळवून देणं अशा पद्धतीच्या या ठिकाणी मत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल, पवनानगर.